राष्ट्रीय महामार्गावर अपघाताचे सातत्य कायम असून महाड औद्योगिक वसाहतीमधून रात्रपाळीची नोकरी करून लिफ्ट मागून मोटारसायकलवरून परत येताना अज्ञात ट्रकच्या धडकेमध्ये मोटारसायकलवर मागील बाजूस बसलेल्या तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यावेळी धडक देऊन ट्रक चालक पसार झाला असून ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतल्यानंतर मोटारसायकलस्वाराची विचारपूस केली असता त्याने मयत व्यक्ती परिचयाचे असल्याचे सांगून पोलादपूर आनंदनगर येथील वैभव रमेश पालकर असल्याची माहिती दिली. पोलादपूरमधील अनेक तरुणांनी यावेळी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी वैभव पालकर याचा जागीच मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाल्याने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात त्याचा मृतदेह पाठवण्यात आला. घटनेमुळे संपूर्ण पोलादपूर शहरावर शोककळा पसरलेली असून संबंधित वाहन चालकावर लवकरात लवकर पकडून कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. या घटनेची माहिती समजताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, पोलीस हवालदार नितेश कोंडाळकर, पोलीस हवालदार रवींद्र सरनेकर, पोलीस हवालदार तुषार सुतार यांनी या ठिकाणी घटनास्थळी धाव घेतली.